स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत महायुती विरुद्ध इंडिया आघाडी असा थेट सामना होणार आहे. पण इंडिया आघाडीतील तीन प्रमुख पक्ष केवळ स्वतःच्या स्वार्थासाठी भारतीय शेतकरी कामगार पक्षाचा वापर करणार असतील तर ते मान्य केलं जाणार नाही. जागा वाटपात योग्य स्थान मिळालं नाही तर भारतीय शेतकरी कामगार पक्ष इंडिया आघाडीतून बाहेर पडेल आणि स्वबळावर निवडणुका लढवेल, असा इशारा ज्येष्ठ नेते भाई बाबुराव कदम यांनी पत्रकारांशी बोलताना दिलाय.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकांमध्ये महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असाच सामना असेल. देशातील सर्व विरोधी पक्षांनी इंडिया आघाडी बनवली आहे. काँग्रेस, खासदार शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस, उद्धव ठाकरे यांची शिवसेना या तीन पक्षांसह अन्य लहान घटक पक्ष इंडिया आघाडीत सहभागी आहेत. पण निवडणूक प्रक्रियेत घटक पक्षांना जमेतच धरलं जात नाही. भारतीय शेतकरी कामगार पक्षाचा सत्याहत्तरावा वर्धापन दिन नुकताच साजरा झाला. यावेळी रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष एम बी शेख, प्राध्यापक टी एस पाटील, गीता कदम यांनी शेका पक्षाच्या वाटचालीचा आढावा घेतला. तर पक्षाचे ज्येष्ठ नेते भाई बाबुराव कदम यांनी पत्रकारांशी संवाद साधला. इंडिया आघाडीनं भारतीय शेतकरी कामगार पक्षाला निवडणुकीत सन्मानाचं स्थान दिलं नाही तर वेगळा विचार करावा लागेल. वेळप्रसंगी शेका पक्ष स्वबळावर निवडणुका लढवेल असं त्यांनी स्पष्ट केलंय. स्थानिक स्वराज्य संस्था आणि सहकारी संस्थांच्या निवडणुकीत शेतकरी कामगार पक्षाला योग्य स्थान मिळालंच पाहिजे. Kolhapur महापालिकेच्या पन्नास जागा लढवण्याचा शेतकरी कामगार पक्षाचा इरादा आहे असंही भाई बाबुराव कदम यांनी सांगितलं. यावेळी दिलीप जाधव, प्रकाश शिंदे, डॉक्टर संदेश कचरे, अस्लम बागवान, उमाजी सनदे, सलीम पटवेगार, रुपाली नारे, प्रिया जाधव, सुनंदा मोरे, वैशाली सूर्यवंशी, शीतल पोवाळकर उपस्थित होत्या.